कल्पना करायची आहे, प्रत्येक श्वासाबरोबर वैश्विक शक्ती आतमध्ये येते. उच्च श्वासाद्वारे नको असलेली ऊर्जा बाहेर निघून जात आहे. बघा, आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपल्या प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे आहेत. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर घेऊन या. पृथ्वी तत्वाशी संबंधित हे चक्र. आज मार्गशीर्ष महिन्यातील संकष्ट चतुर्थी. मूलाधार चक्राचे आधिदेवता श्री गणपती बाप्पांना आज्ञा चक्रातून बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून त्यांचा आशीर्वाद घ्या. बाप्पांच्या आशीर्वादाने आपली शारीरिक व मानसिक कार्यक्षमता सक्षम होत आहे. लाल रंगाचे चार पाकळ्यांचे हे चक्र जणू जास्वंदाचे फूल आपण श्री गणपतींना अर्पण करत आहोत. बाप्पांच्या आशीर्वादाने आपले पृथ्वी तत्व सक्षम झाले आहे. त्याचप्रमाणे आपली प्रतिकार शक्ती वाढत आहे. नवीन पेशींची निर्मिती होत आहे. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित पार पडत आहे. प्रत्येक क्षणाला प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे खूप आभार. बीजाक्षर लमद्वारे दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना लमचा उच्चार करा. लम. लम.
सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन या. नाभीच्या चार बोटेखाली आपले स्वाधिष्ठान चक्र आहे. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम जलतत्वाद्वारे दोन्ही सक्षम किडण्यांमार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक पवित्र नद्यांचे मनापासून आभार. प्रत्येक क्षणाला दोन्ही किडण्यांमधील प्रत्येक अवयवांचे खूप आभार. प्रत्येक अवयवात आपण पृथ्वी तत्वाला सक्षम करत आहोत. दीर्घ श्वास घ्या आणि लमचा उच्चार करा. लम. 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 लम.
आपल्या हातातून वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. नाभीच्या चार बोटेवरती आपले मणिपूर चक्र, पिवळ्या रंगाचे हे चक्र अग्नि तत्वाशी संबंधित. डोकं टेकून सूर्यनारायणाला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आदिदेवता श्री विष्णू, श्री महालक्ष्मी यांचे डोकं टेकून आशीर्वाद घ्यायचे आहेत. अन्नमय कोशामधील प्रत्येक अवयव खूप छानरित्या काम करत आहेत. अन्न पचनाची क्रिया अगदी व्यवस्थित पार पडत आहे. आपले liver, pancreas, small intestine, large intestine अगदी व्यवस्थित काम करत आहेत. प्रत्येक अवयवाला आपण लमरूपी ऊर्जा देत आहोत. दीर्घ श्वास घ्या आणि लमचा उच्चार करा. लम. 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 सावकाश आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. हिरव्या रंगाचे शिवतत्वाशी संबंधित असे हे चक्र, ज्याच्या मधोमध शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून नमस्कार करा. शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे.
त्याचप्रमाणे वायुतत्वाशी संबंधित हे चक्र डोकं टेकून वायुरूपी श्री हनुमानजींना नमस्कार करा. त्यांच्या आशीर्वादाने अनाहत चक्रातील प्रत्येक सूक्ष्म अवयव जसे आपले हृदय, फुफ्फुसे अगदी उत्तमरित्या काम करत आहेत. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित पार पडत आहे. फुफ्फुसांद्वारे श्वसनाची क्रिया छान होत आहे. प्रत्येक क्षणाला सूक्ष्म अवयवांचे आभार बीजाक्षर लमद्वारे. दीर्घ श्वास घ्या आणि लमचा उच्चार करा. लम. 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 हातातून वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. आज चतुर्थी, त्यामुळे आपण प्रत्येक सूक्ष्म अवयवात लमरूपी ऊर्जा देत आहोत. प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर, विशुद्ध चक्रावर घेऊन या. आकाश तत्वाशी संबंधित हे चक्र साक्षात सरस्वती देवी आपल्या कंठाच्या मध्यभागी विराजमान आहे.
आपल्या स्वतःशी संबंधित असलेले हे चक्र स्वतःवर आपला पूर्ण विश्वास ठेवून या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आयुष्यातील प्रत्येक गोष्ट आपण साध्य करीत आहोत. आपले कम्युनिकेशन स्किल्स डेव्हलप होत आहेत. आपले विचार आपण निडरपणे मांडण्याची क्षमता वाढवत आहोत. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे आभार बीजाक्षर लमद्वारे. दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना लमचा उच्चार करा. लम. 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 सावकाश आज्ञाचक्रावर दोन्ही हात ठेवा. आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र आपल्या गुरूंचे हे स्थान आहे. सर्व गुरूंना आज्ञाचक्रातून बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना नमस्कार करा. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आज्ञाचक्रातून Dutt माऊलींना बघण्याचा प्रयत्न करा. गर्द निळ्या रंगाचे हे चक्र ज्यातून आपल्याला शिवशक्तीचे, Dutt माऊलींचे, गणपती बाप्पांचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना लमचा उच्चार करा. लम. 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 सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर घेऊन या. जांभळ्या रंगाचे सहस्त्र पाकळ्या असलेले फूल सहस्त्रहार चक्रावर उमललेले आहे. भरभरून ऊर्जा आपल्याला या चक्रातून मिळत आहे. वैश्विक शक्तीची ऊर्जा या चक्रातून आतमध्ये येऊन आपल्या सर्व चक्रांना सक्षम करत आहे. इथून आपला आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे आभार बीजाक्षर लमद्वारे. खोल श्वास घ्या. श्वास सोडताना लमचा उच्चार करा. लम. लम. लम.
लंग. लंग. सावकाश दोन्ही हात समोर घेऊन या. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक मध्ये स्वतःला बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या शुभ्र प्रकाशात स्वतःला बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. या वैश्विक शक्तीचे आभार माना. सर्व गुरु, सर्व देवी देवतांचे आभार माना. आता आपल्यासाठी जो पाण्याचा ग्लास आहे तो घ्या. पाण्यावरती ओम काढा, बीजाक्षर लम काढा आणि क्लॉकवाईज Cho ku Rei काढा. Cho ku Rei, Cho ku Rei, चोको. आता दुसरा पाण्याचा ग्लास घ्या जो आपण घरच्यांसाठी ठेवला आहे. प्रार्थना म्हणा, माझ्याद्वारे घरातील व मार्गात येणाऱ्या सर्वांना या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत, सर्वांचे कल्याण होत आहे. आता ग्लासवर पाण्यावर ओम काढा, बीजाक्षर लम काढा. रेकी स्तर 2 झालेल्यांनी अँटी क्लॉकवाईज Cho ku Rei काढा. Cho ku Rei, Cho ku Rei, Cho ku Rei. डिस्टन्सचं चिन्ह काढा. हंशा झेशोनेन, हंशा झेशोनेन, हंशा झेशोनेन.
हार्मनीचे चिन्ह काढा. say hey kei say hey kei say hey kei. Reiki स्तर 3च्या पुढच्यांनी आपले चिन्ह काढा आणि मास्टर्सनी मास्टर्सचे चिन्ह काढा. पाण्याच्या ग्लासवर हात ठेवून प्रार्थना करा. या वैश्विक शक्तीची ऊर्जा घरातील सगळ्यांना मिळत आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने सर्वजण शारीरिक, मानसिक व भावनिकरित्या सक्षम झाले आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे कल्याण होत आहे. पाण्याचा ग्लास बाजूला ठेवा. आता ज्यांनी फॅमिलीसाठी ची बॉल तयार केला आहे तो ब्रह्मांडातून घ्या आणि ज्यांनी ची बॉल बनवला नसेल त्यांनी दोन्ही हात एकमेकांवर घासून ची बॉल तयार करा. या ची बॉलवर आधी ओम काढा, लम काढा, Cho ku Rei काढा. अँटी क्लॉकवाईज Cho ku Rei काढायचा आहे. Cho ku Rei, Cho ku Rei, Cho ku Rei. डिस्टन्सचं चिन्ह काढा. अंशा जेशोने, अंशा जेशोने, अंशा जेशोने. मग हार्मनीचे चिन्ह काढा. say hey kei, say hey kei, say hey kei. आपल्या हातातून वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. चिबॉलमध्ये आपल्या आईवडिलांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यातील देवत्वाला नमस्कार करा. त्यांचे आभार माना. आज त्यांच्यामुळे आपल्याला मनुष्यरूपी जीवन मिळाले आहे. आज त्यांच्यामुळे आपण रेकी फॅमिलीत आलो आहोत. आपले कल्याण होत आहे. आता आपल्या लाईफ पार्टनरला बघा, त्यांचे आभार माना.
आपल्या मुलांना बघा, त्यांचे आभार माना. आज त्यांच्यामुळे आपल्याला मातृत्व, पितृत्व मिळाले आहे आणि खऱ्या अर्थाने आपलं जीवन धन्य झालं आहे. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद भरभरून त्यांना मिळत आहेत. आयुष्यातील.